कोणी गंभीर आरोप करताय की वाल्मिक आणि संबंधित जिल्हा प्रमुखाची लागे बांधी होती अगदी खरंय ना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं बिगुल वाढला असून जिल्ह्यामध्ये निवडणुका घातलेल्या हो आहेत विशेषतः पाहिला पा गेलं तर नगर परिषदेच्या सहा ठिकाणी निवडणुका पार पाडतात मात्र जिल्ह्यामध्ये राजकीय उलता हो। पाहायला मिळत आहे विशेषतः पाहिला गेलं तर शिंदे गटाचे माजी जिल्हा प्रमुख कुंडली खांडे यांनी आता जय महाराष्ट्र करत विशेषतः पाहायला गेलं तर ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे तुमचं सुरुवातीला मनपूर्वक स्वागत तुम्ही पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये ग्राशी केलेली आहे पहिली प्रतिक्रिया काय तुमची माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की ज्या पक्षाने मला सुरुवातीपासून शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख केलं तर त्या पक्षात मी परत आल्याचा मला प्रचंड एक आनंद आहे विशेषतः पाहिल्यागरात गटबाजीमुळे शिवसेनेचा अनेक वेळ वाद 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 समोर आलेले आहेत अंतर्गत गटबाजी गट समोर आलेली होती शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अनिल जगताप आणि तुमच्या अंतर्गत गटबाजी समोर आलेली होती त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना पाडण्यासाठीच विधानसभेमध्ये उभा टाकला चर्चा होती नाही ते खरंय अगदी कारण की त्यांनी जे कट कारस्थान केलं की आता जे जेलमध्ये आहेत वाल्मिक कराड त्यांची आणि त्यांची एकदम लागे बंदे होते त्यांना हाताखाली धरून सगळं पिक्चर तयार करून मला मध्ये टाकण्याचं काम जे षडयंत्र होतं तर शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुखाचं षडयंत्र असल्यामुळं आणि मी जेलच्या बाहेर आल्यानंतर मग शा साहजिक आहे की तो राग होता माझ्या डोक्यामध्ये त्यामुळं मी त्यांना सर्व बाजूनी मी उमेदवार असल्याशिवाय मी त्यांच्या बाजू मांडू शकत नव्हतो त्यामुळे मी ती निवडणूक लढलो मला विधानसभा त्यावेळेस लढण्यात काही इंटरेस्ट नव्हता परंतु जो मला <coughs> त्यांनी निवडणुकीमध्ये मला एखाद्या निवडणुकीमध्ये हरवायला पाहिजे होतं हे कटकारस्थान करून त्यांना काय भेटलं ठीक आहे मी गेले माझे अठ्ठाऊन दिवस मी परत आलोच ना प्रक्रियेमध्ये त्यांनी माझ्या ग्रामपंचायतला प्रचंड ताकद लावली त्यावेळेस बघितलं निकाल काय याला आणि आता उद्या मी जिल्हा परिषदला उभं राहणारच आहे त्यांच्यातलं दम्मे त्यांनी तिथं मला खेटावं निवडणुकीत पाडावं पण असले जे चाळे केलेत याला त्याला पुढं करून याला त्याला काय म्हणते ते एक प्रकारचं षडयंत्र करून ह्यानी काय माणूस मोठा होत नसतो मी ज्यावेळेस निवडणुकीमध्ये उभं राहील त्यांनी निवडणुकीमध्ये मला पाडण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावं त्यावेळेस आम्ही कधीही त्यांना नाव ठेवणार नाही कारण आपली ती संस्कृती नाही ठीक आहे राजकीय विरोध असावा पण एखाद्याला पार जेलमध्ये घालण्यापर्यंत पार त्याचं आयुष्य ध्वस्त करण्यापर्यंत ही जी त्यांची वृत्ती या सगळ्या प्रकरणामुळे मी ती निवडणूक लढलो होतो आणि त्यावेळेस मग मी सगळ्या जिल्ह्यांनी पाहिलं ना कशा पद्धतीनं काय घडलं त्यावेळेस गंभीर आरोप करताय की संबंधित जिल्हा प्रमुखाची लागे बांधी होती अगदी खरे ना त्यांचे तालुका प्रमुख सध्या शिंदे गटाचे परळीचे व्यंकटेश शिंदे त्यांच्या घरी बैठक झाली तिथं सगळं षडयंत्र ठरलं त्यानंतर हे दोन तीन तास दोन दिवस अगोदर त्यांच्या जगमित्र कार्यावर वाल्मीकरड बसायचे वा त्या ठिकाणी देखील त्यांची बैठक झाली सगळं माझ्याकडे रेकॉर्डिंग ते सगळे मला पूर्ण वन टू वन माहिती सगळी मी उगा त्यांच्या बाबतीत बोललो तर असं काही चुकीचं बोलणार नाही गंभीर आरोप करताय की तुम्ही बैठक झाली म्हणता सगळ्या गोष्टी झाल्या म्हणता नेमकी तुम्हालाच तुम्हाला तुम का तुमचा हो राग का होता वाल्मिकरा वाल्मिकराडचा राग असण्यापेक्षा हे पहा यांना जास्त माझं किंवा मी त्यांना डावलून जिल्हा प्रमुख झालोय माझ्या एक हाताखाली कार्यकर्ता तो पुढं चाललाय ही यांच्या मनात खुन्नस होती आणि ह्यांची मैत्री होती मैत्री खातर हा झालेला कार्यक्रम आहे आणि आज वाल्मिकारड भोगतायत ना थे। थे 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 थे। ते भोगतात ते आज ज्या ठिकाणी मी जेलला बऱ्या क्रमांक नऊमध्ये होतो त्याच ठिकाणी ते नऊमध्येच आहेत त्यामुळं देवापशी न्याय आहेच ना मिळाला ना मला न्याय मिळालाच संतो देशमुख संपूर्ण राज्यामध्ये दे गाडलं त्याच संतो देशमुखाच्या हत्या प्रकरणामध्ये दे मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड आहे आणि त्या वाल्मिक कराडांच्या संबंधित जिल्हा प्रमुखांचे संबंध असल्याचं बोलून दाखवलं तुमच्याकडे पुरावे देखील आहेत काही या संदर्भात तुम्ही काही आवाज वगैरे उठवणार काही बोलणार आहात नाही आवाज उठवण्या बाबतीत बोलण्याबाबतीत मला काही असं वाटत नाही की त्याच्यावर आता काही बोललं पाहिजे पुरावे तुमच्याकडे नाही पुरावे म्हणजे ज्या वेळेस ते भेटले माझ्या बाबतीतले पुरावे मी काय बोलतोय मला जे अटक करण्याचं षडयंत्र रचले त्याचे पुरावे मी त्यामुळे आता तो विषय जुना झाला त्याच्यावर बोलण्यात काही आणि काही करण्यात काय आता लोकसभेचा काही राग हो नव्हता त्यांच्या नाही लोकसभेचा काही राग नव्हता हो त्याच्यामध्ये पंकजाताई यांचा काही संबंध नव्हता हो जे काही संबंध होता ह्या दोघांचाच होता त्याच्यामध्ये वाल्मिक कराड आणि जगताप यांचा संबंध होता जे माझे षडयंत्र रचलं सगळं ते हे दोघांच कारस्थान कटकारस्थान आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आम्ही ताकदीनिशी लढू जो पक्ष आदेश देईल जे इथल्या ले स्थानिक लेवलला ठरवलं आम्ही त्यात राज्य असतो मात्र प्रत्येक ठिकाणी आमची ताकद आम्ही दाखवून देऊन विशेषतः पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जो आरोपी आहे वाल्मिक कराड आणि संबंधित शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख म्हणून जगताप आहेत त्यांनी मला संपवण्यासाठी किंवा मला थांबवण्यासाठी मला जेलला टाकण्यासाठी काही बैठका झाल्या त्या बैठकाचे पुरावे देखील माझ्याकडे आहेत आणि संबंधित शिवसेनेचे तालुका प्रमुख परळीचे यांच्या निवासस्थानी बैठका झाल्या तर गंभीर आरोप जे आहेत ते कुरळी खांडे यांनी केला आहे नक्कीच्या प्रकरणात आणखी समोर काय येते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे साम टी साठी योगेश काशी बीड महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका